नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आलो आपण विजयनगरला, श्री मोरया प्रतिष्ठान मंडळ विजयनगर. आज महाप्रसाद आणि सत्यनारायणची पूजा आहे आणि आज आपण गणपतीचं दर्शन घेऊ आणि सर्व आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. आणि याच्या अगोदर आपण गेलो होतो गोवेगाव भिवंडी, तिकडे आपण आपल्या मामाच्या इकडे गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे. आणि तसंच आपण तिकडचे गोवेगावचे स्वयंभूषी गणपतीचा पण आपण दर्शन घेतलेलं आहे. आता या बघूया आपण, आता विजयनगरला आलो, आता त्यांच्या मंडळाला भेटूया, त्यांचं आता कितवा वर्ष आहे ते पण बघूया.
केले त्यांचं सुद्धा.
पप्पा कुठे गेले? पप्पा
मंगलमूर्ती मोरया.
मस्त एकदम वाटतं, भारी भारी वाटतं.
हॅलो. तसेच आपले सहकारी श्री अनिकेत गायता हे सन्मान होत आहे, तरी जोरदार टाळ्या पाहिजे. Wish you many many happy birthday Aniket. तसेच मी आपल्या नव्याण्णव इथे उपस्थित सर्व सन्माननीय.
माघी गणेशोत्सवाच्या निमित्ताने आज अतिशय चांगला असा देखाव या मंडळाच्या वतीने करण्यात आलेला आहे. मला मंडळाच्याच कार्यकर्ते सांगितले, हा देखाव आम्ही कोणी यायचं तर असं न करता आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून हा चांगला असा सुरेख असा देखाव या ठिकाणी निर्माण केलेला आहे. आज माघी गणेशोत्सवाच्या निमित्ताने मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. विशेष करून आमचा अनिकेत, आज अनिकेत आपण सगळ्यांच्या वतीने मी त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. Hello hello.
Hi guys, आता गणपतीचं दर्शन वगैरे तर झालंय आणि खूप चांगलं वाटलं. आणि आता आपलं दर्शन झालं, आता आपण जेवूया. तिथे खूप लाईन आहे, आता आपण लाईन लावले, लाईनीनुसारच जेवायचं, कारण मध्ये नको, मध्ये ते आपण गेलो असतो की नको. सर्वजणांनी लाईन लावलं म्हणून आपण पण लाईन लावूया. मग बघूया जेवण काय काय तुम्हाला दाखवेनच. आणि आज भंडाऱ्याला खूप गर्दी आहे, कारण भरपूर पब्लिक, मी सांगितलं तसंच पब्लिक आहे, अजून वाढेल. आपण आलो होतो श्री मोरया प्रतिष्ठान कल्याणचे श्री माई गणेशोत्सव 2025 आणि यांचा दशकी वर्ष होता, म्हणजे 10वा वर्ष होता. आणि खूप वाटलं. आता जेवण वगैरे झालं आहे, मंडळाचे खूप आभार आहे. आणि मंडळाने आपले म्हणजे ओळखीचे पण खूप जण होते, सर्वांनी हातबीत मिळवलं, खूप चांगलं वाटलं. धन्यवाद. आजचा व्हिडिओ इथेच समाप्त करतो. कोणाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.